अहो, हे रडीचा डाव, हे त्यांचं षडयंत्र आहे. हे स्वतःच फाडतात, स्वतःच सहानुभूती घ्यायचा प्रयत्न करतात, पण ही जनता आमची कल्याण पूर्वेची मलंगगडची जनता सुजान आहे. आणि अनेक माझ्या कार्यकर्त्यांना तडीपारी काढल्या, माझ्या एका कार्यकर्त्याला तडीपार केलं.
कल्याण पूर्वेची जनता ही महेश गायकवाड यांच्या पाठीशी आहे आणि महेश गायकवाड यांना भरघोस मतांनी असं त्यांना निवडून देणार आणि त्यांना आंबेडकरी जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे.
म्हणून आज कल्याण पूर्व हे पूर्ण दादाला सपोर्ट करत आहे आज.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असताना सर्वच राजकीय पक्ष व उमेदवारांनी कंबर कसली आहे. कल्याणपूर्व मतदारसंघातील शिवसेनेचे बंडखोर अपक्ष उमेदवार महेश दशरथ गायकवाड यांनी आज पुन्हा एकदा मोठं शक्तीप्रदर्शन केलं. कल्याण पूर्वेतील खडेगोलवली कैलासनगर या भागात भव्य अशी प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी महेश गायकवाड यांच्या कार्यकर्त्यांनी व तसेच सामान्य महिलांनी त्यांचं औक्षण करत रॅलीवर फुलांचा वर्षाव केला. टाटा कॉलनी येथून मार्गस्थ होऊन कैलासनगर, हनुमाननगर, काटेमानोली, कोलशेवाडी मार्गे सिद्धार्थनगर येथे रॅलीची सांगता झाली. दरम्यान माध्यमांशी बोलताना सर्वोच्च नेत्यांनी माझी साथ सोडली असली तरी जनतेपेक्षा कुठलाच नेता मोठा नाही. कल्याण पूर्वेची जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी असल्याचा विश्वास यावेळी महेश गायकवाड यांनी व्यक्त केला. तसेच विरोधक स्वतः बॅनर फाडून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न करतात, हे त्यांचं रडीचा डाव आहे असं टोला देखील महेश गायकवाड यांनी भाजपला लगावलाय. माझ्या कार्यकर्त्यांना नोटिसा पाठवल्या जात आहेत. एका कार्यकर्त्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली. पोलिसांवर राजकीय दबाव असल्याचं गंभीर आरोप देखील त्यांनी केला आहे.
खरी गोष्ट आहे, मला सगळ्या नेत्यांनी माझी साथ सोडली, पण या जनतेपेक्षा कोणताही नेता मोठा नसतो. मायबाप जनता माझ्यासोबत आहे, त्यांचे आशीर्वाद आहे. त्यामुळे जनता जनार्दन, मायबाप जनताच हा सगळ्यात मोठा श्रेष्ठ असतो. तो ठरवतो कोणाला नेता बनवायचा आणि कोणाला फकीर बनवायचा.
मलंगगड पट्ट्यामध्ये आपली रॅली झाली, त्या रॅलीनंतर काही उमेदवारांचे बॅनर फाडले गेले असे आरोप होते.
अहो, हे रडीचा डाव, हे त्यांचं षडयंत्र आहे. हे स्वतःच फाडतात, स्वतःच सहानुभूती घ्यायचा प्रयत्न करतात, पण ही जनता आमची कल्याण पूर्वेची मलंगगडची जनता सुजान आहे, समजदार, त्याला सगळं कळतं. आता अनेक काही काही आरोप करतील, खोटे नाटे पॅम्पलेट वाटतील. त्यांच्या भाजपाचे पदाधिकारी आम्हाला येऊन सांगतायत की तुमच्या बदनामीचा डाव आहे, तुम्ही रात्रीचे सावध राहा. त्यामुळे आम्ही आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे मला माझ्यावरती प्रेम करणारे असंख्य नागरिक हे जागृत आहे. हे यांच्या कोणत्याही खोट्या प्रचाराला, कोणत्याही पैशाच्या आमिषाला आणि यांच्या कोणत्याही दमदाटीला भीक घालणार नाही. माझी रॅली निघाल्यानंतर यांनी अनेक माझ्या कार्यकर्त्यांना तडीपारी काढल्या, माझ्या एका कार्यकर्त्याला तडीपार केला, अनेक लोकांना नोटिसा दिला, मला माझ्याकडनं जामीन मागितला. काल रात्री 1 वाजता माझ्या घरी आले.
पोलिसांवरती मोठ्या प्रमाणात राजकीय प्रेशर आहे, दबावाखाली आहे पोलीस. पोलिसांनी आता आमच्या बऱ्याच कार्यकर्त्यांना नोटिसा देऊन त्यांना भीती घालण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्यांना ही कल्पना नाही. कार्यकर्ते आमचे खंबीर आहेत आणि ते कोणत्याही गोष्टीला भीक घालणार नाही. आणि नागरिकांना ह्या सगळ्या गोष्टी कळून चुकलेल्या आहेत. नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहेत. आणि तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये 20 तारखेनंतर आपल्याला रिझल्ट दिसेल. असंख्य मतांनी, मोठ्या मताधिक्याने हा नागरिकांचा विजय असणार आहे.
कल्याण पूर्वेच्या जनतेचा जो विकास राहिलेला होता तो महेश गायकवाड सातत्याने पाहत होता. कोणाचे रस्त्याचे कामं असो, कोणाचे घराचे जे गटाराचे कामं असो, हे महेश गायकवाड वारंवार सगळ्या गोष्टी करत होते. कोणाचा हे गोष्टी बघून जनता, कल्याण पूर्वेची जनता ही महेश गायकवाड यांच्या पाठीशी आहे आणि महेश गायकवाड यांना भरघोस मतांनी असं त्यांना निवडून देणार आणि त्यांना आंबेडकरी जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे. व आमच्या सिद्धार्थनगरमध्ये जर घरोघरी लोकं बोलतात ते आम्हाला आता चेंज हवं, म्हणून मी महेश गायकवाडला पतनाने एकदम माझ्या फॅमिलीपासून आणि मंडळापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहतो.
कार्यकर्ता म्हणून माझी भावना हीच असेल की दादाचं काम हे खूप चांगलं आहे आणि दादाचं काम हे आत्तापासून नाही आहे, दादाचं काम हे गेले कित्येक वर्षापासून आहे. दादा जे आपले आहेत ते लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावरती त्यांचं निवारण करतात. आज कुठल्याही म्हणा कोरोना काळातलं म्हणा किंवा कुणाचं हॉस्पिटल असो, कुणाचं घर जळो, कुणाचे पत्रे पडो, ह्या दादांनी सगळ्यांच्या समस्या सोडवलेल्या आहेत. त्यांच्यापर्यंत घरोघरी दादा पोचलेले आहेत. म्हणून आज कल्याण पूर्व हे पूर्ण दादाला सपोर्ट करत आहे. आज घरामधून तुम्ही बघशाल तर लहान लहान मुलंसुद्धा त्यांना काही कळत नाही आहे, पण दादा बोलले की त्यांच्या मुलांना एक असा क्रेज आहे की मुलंही बाहेर निघतात आज लहान लहान मुलंसुद्धा प्रचार करायला.
मोठ्या संख्येमध्ये सामील व्हा आणि निशाणी घेऊन आले अंगुठी. बाहेर बनो, ही अंगुठी आता कल्याण पूर्वच्या विकासाची निशाणी आहे. अंगुठी मधले बाहेर बनो, अंगुठी. स्थानिक लोकप्रिय पक्ष उमेदवार महेश दशरथ गायकवाड, महेश दशरथ गायकवाड आपल्या भेटीला आले आहेत. यांची रॅलीची सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येत.